नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण अर्जुनने एक जबरदस्त काम केलेलं होतं की रविराजने सांगितलेलं आहे की तन्वीची मनस्थिती ठीक नाही, त्यामुळे तन्वी जी आहे ती येणार नाही, तन्वी चौकशी करणार नाहीच, तन्वीला जे काही प्रश्न विचारायचे आहे ते कोर्टाच्या समोर विचारायचे. आता अर्जुनला हे सांगितलेलं असतं, पण अर्जुनच जे वकिले डोक आहे ते मात्र शांत बसत नसत. अर्जुनने त्याच्या पुढचे पर्याय काढलेले असतात, ज्याचा विचार रविराजने स्वप्नातही केला नव्हता आणि रविराज त्याला नकारही देऊ शकणार नाही हे त्याला माहिती आहे आणि अर्जुनने तशी युक्ती शोधून काढलेली असते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळणार आहे की प्रताप जो आहे तो काहीतरी शोधत आहे हे सायलीच्या लक्षात आलेलं असतं आणि मग सायली प्रतापकडे येते आणि म्हणू लागते की बाबा काय शोधताय तुम्ही, काय झालंय नक्की, तुम्हाला पेपर वगैरे काय हवे का, मासिक हवेत का, ते तिथं आहेत. तेव्हा प्रताप म्हणतो ते सगळं वाचायसाठी चष्मा लागतो ना, मला तो चष्मा सापडत नाही. मला आणि सायलीला हसू येत, कारण तो चष्मा जो असतो तो प्रतापच्या डोक्यावरती प्रतापने ठेवलेला असतो आणि तो चष्मा पाहून सायली हसू लागते. सायलीच्या लक्षात आलेलं असत की यांचा काय गोंधळ झालेला आहे आणि सायलीला मात्र भारी वाटत असतं. सायली प्रतापची तिथे समजूत पण घालत असते. त्यासोबतच सायली प्रतापच्या डोक्यावर असलेला जो चष्मा आहे तो घेते आणि प्रतापकडे देते. प्रतापला म्हणते की हे घ्या बाबा. तेव्हा साई अर्जुन वरून जिन्याकडून येत असतो आणि तो पाहत असतो, त्यालाही धक्का बसलेला असतो आणि तो हसायला सुरुवात करतो. म्हणजे बाबांच्या बाबतीत नक्की काय चाललंय हा प्रश्न अर्जुनलाही पडलेला असतो. त्यासोबत सोबतच सायली आणि प्रताप दोघेही हसत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र सायलीला खूपच छान वाटत असतं. प्रताप तर ऑलरेडी सायलीच्या बाजूने विचार करू लागलेला आहे. प्रतापला कळलेला आहे की सायली कशी आहे, सायलीच्या बाबतीत काय आहे, सायली कणाला कधी इजा पोहोचू शकते का, या सर्व गोष्टी प्रतापला कळलेल्या आहेत. आणि इकडे अर्जुनला चैतन्याचा कॉल आलेला असतो आणि चैतन्य जो आहे अर्जुनला म्हणू लागतो की अर्जुन एक जबरदस्त न्यूज मिळालेली आहे. अर्जुन म्हणतो काय झालं? तेव्हा चैतन्य म्हणतो की आपण सायकोलॉजिस्टच्या अंडर म्हणजे सायकोलॉजिस्टच्या समोर प्रियाची म्हणजे तन्वीची चौकशी करायचं जे ठरवलेलं होतं त्याला कोर्टाने परवानगी दिलेली आहे. म्हणजे चौकशीसाठी प्रिया नकार देत आहे तर आपण सायकोलॉजिस्टच्या अंडर तिची चौकशी करू शकतो. ही आयडिया अर्जुनने शोधून काढलेली होती आणि ती आयडिया वर्क झालेली आहे. अर्जुनला आणि त्याचबरोबर चैतन्याला त्या गोष्टीसाठी कोर्टाकडून परवानगी मिळालेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की आता खरी मजा येणार आहे, कारण तिने प्रत्येक वेळेस तिचं मानसिक संतुलन खराब आहे अशी कारणं देत असते चौकशीच्या वेळेस. मग आता काय कारण देणार आहे आणि आता कोणीच अडवू शकत नाही जर तिचं मानसिक संतुलन बिघडत असेल.
तर तिथे स्वतः सायकोलॉजिस्ट असणार आहेत. चैतन्याने अर्जुनला सांगितलेलं आहे की मी ती नोटीस रविराज सरांना पाठवून देतो, असं चैतन्याने अर्जुनला सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर चैतन्य ती जी नोटीस आहे ती इकडे रविराजला पाठवतो. आता रविराजला नोटीस पाठवलेली असते, प्रिया तिकडे पोहोचलेलीच असते, कारण प्रियाला काही करून आता देशमुख बाईकडे म्हणजे दामिनीकडे जायचं असत, कारण तिथे चौकशीसाठी जर ती गेली नाही तर तिची चांबडी सोडली जाणार असते. आणि आता प्रिया हा धरलेली असते. अर्जुनने जो काही प्लॅन केलेला असतो त्या प्लॅनमुळे प्रियाच्या तर 12 वाजलेले आहेत आणि रविराज म्हणतो की अर्जुनची नोटीस आलेली आहे आणि आता ही चौकशी काही आपण थांबवू शकत नाही. तर प्रेक्षकांनो, अर्जुनने कशी प्रियाच्या बुडाला आगावलेली आहे की तिला कळायचं बंद झालेलं आहे, कारण एकीकडून प्रियाला अर्जुन आहे तर दुसरीकडून आहे ती म्हणजे तो आहे, तो म्हणजे महिपत. महिपत ही प्रियाची तेवढीच वाट लावत आहे. हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे अर्जुन आणि सायली दोघेही बोलत असतात. अर्जुन म्हणत असतो की खरं सायली म्हणजे आम्ही ना याच्या आधी पण अशी गेट टुगेदर वगैरे करायचो, पण त्यावेळेस प्रतिमाहत्या पुढाकार घ्यायची, प्रतिमाहत्या सगळं स्वतःहून करायची, पण मला एक कळलं नाही, तो गेम होता तो कोऑर्डिनेशनचा गेम होता, मग तुम्ही आणि प्रतिमाहत्या म्हणजे तुम्ही कसं एकमेकांना हे केलं, कसं कोऑर्डिनेट केलं, तुम्हाला कसं कळलं? तुम्हाला तर टास्क होता, तो काय सोपा टास्क नव्हता, खूप मोठा टास्क होता आणि तरीही तुम्ही तो टास्क पूर्ण करू शकलेला आहात. हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे अर्जुन म्हणत असतो की बरोबर आहे, काहीही झालं तरीही आता मोठी गोष्ट आहे आणि त्याचबरोबर तुम्ही म्हणताय त्यामध्येही तथ्य आहे असं अर्जुन सांगत असतो. त्याचबरोबर अर्जुनच असं म्हणणं आहे की या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या खूपच छान पद्धतीने मॅनेज कराव्या लागणार आहेत असं अर्जुनला वाटत असतं. अर्जुन म्हणत असतो की बरोबर आहे, खरंच म्हणजे एवढं छान हे सगळं जे करू शकत ना कोऑर्डिनेशन ते फक्त आणि फक्त फक्त तुम्हीच करू शकता, कारण मला ना वारंवार असं वाटतं की तुम्ही प्रतिमा त्यांचीच मुलगी आहात. तेव्हा सायली म्हणते की मला नाही माहिती की माझी आई कशी असेल किंवा मी कोणाची मुलगी आहे, पण मला वारंवार फक्त एवढंच वाटतं ते म्हणजे की प्रतिमा ज्या आहेत त्यांच्यासारखीच माझी आई असणार आहे आणि मला नाही कळत त्या समोर असतात तेव्हा मला खूप छान वाटतं. इकडे आता प्रताप बोलत असतो त्यावेळेस चिडलेली असते ती म्हणजे कल्पना. कल्पनाच्या बुडाला जणू काही आग लागल्यासारखी ती चिडत असते. प्रत्येक वेळी चिडचिड चिडचिड नुसती करत असते, तिला जराही लाज वाटत नसते. आपण काय वागतोय, काय बोलतोय, एखाद्याला किती वाईट बोलायचं त्याच्यातला चांगुलपणा जराही या बाईला दिसत नसतो. आणि प्रताप त्याच गोष्टी तिला बोलत असतो. प्रताप म्हणत असतो, अगं कधीतरी समजून घे ना, म्हणजे आपण एक्सेप्ट केलं पाहिजे. तेव्हा कल्पना म्हणत असते, का एक्सेप्ट करायचंय, कसं आहे माहिती आहे का, एखाद्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि त्याने खानदेशी कानफडत द्यावी नाना तशी अवस्था माझी झालेली आहे. इकडे प्रतिमा समजवत असते ती म्हणजे रविराजला. तेव्हा रविराजला प्रतिमा म्हणत असते की आठवतंय का सायलीनाथ जपण्याचा प्रयत्न करते जेव्हापासून ती त्या घरात आलेली आहे तेव्हापासून कधीच कोणाशी वाईट वागलेली नाहीये. तुम्हाला सायलीच्या बाबतीत तसंच वाटत आहे, तुम्हाला कोणाला सायलीला समजूनच नाही घ्यायचं, हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा मात्र रविराज म्हणत असतो, अगं चूकच अशी आहे, मला सांग ना आतापर्यंत कोणी केलं हे सगळं, कोणी मला सांग कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपल्या घराण्यात कोणी केलेलं आहे, हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. तेव्हा मात्र इकडे लगेचच ती म्हणते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यामध्ये फक्त सायलीचाच हात आहे का, अर्जुन पण त्याच्यामध्ये तेवढाच सामील होता ना. तेव्हा रविराज म्हणतात की बघितलंच ना कल्पना वहिनी, अर्जुन केवढ्या चिडलेल्या असतात, त्या प्रत्येक वेळेस त्याच्याशी कशा वागत असतात. इकडे कल्पना म्हणत असते की तुम्हाला काय कळणार आहे, मी तिच्यावर विश्वास ठेवला होता, तुम्ही मला आता एक्सेप्ट करायच्या गोष्टी बोलत आहात, पण तुमच्या लक्षात येतंय का लग्न करून जेव्हा अर्जुन घरात आलेला होता, ज्या पद्धतीने त्यांचं लग्न झालेलं होतं तेव्हा कुणीही त्यांच्यावरती विश्वास ठेवला नव्हता, त्यांना एक्सेप्ट केलं नव्हतं, तेव्हा मी एक्सेप्ट केलेलं होतं, मी त्या दोघांना एक्सेप्ट केलेला आहे, मी त्यांना समजून घेतलेलं आहे, असं तो बोलत ती बोलत असते. तेव्हा प्रताप म्हणत असतो, मीही एक्सेप्ट केलेलं होतं, मीही त्यांच्याशी त्याच पद्धतीने बोलत होतो, पण आता ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या आपल्याला अशा करून नाही चालणार. इकडे कल्पना प्रतिमा दोघी बोलत असतात. प्रतिमा म्हणत असते, कस माहिती आहे का सायली 100 नंबरी सोन आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, फक्त तुम्हाला ते बोलून दाखवायचं नसतं, तुम्हाला फक्त त्या गोष्टीवरती चर्चा करायची आहे, तुम्हाला ते मान्य करायचं नाही की खरंच सायली चांगली आहे, कारण तिच्या सगळ्या गोष्टी तुम्ही मान्य करता, परंतु तिच्या चुका मात्र लगेच लक्षात ठेवता. कोणी कधीच तिला एक्सेप्ट करायला तयार होत नाही, तिच्याशी चांगलं बोलायला तयार होत नाही, हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. त्याचबरोबर इकडे कल्पना म्हणत असते की तुम्हाला प्रत्येक वेळेस असं वाटतं की तुम्ही जे करताय तेच योग्य आहे, पण तुम्ही या बाजूने कधी विचार करून बघितलाय का? कल्पना म्हणते की कसं तुम्ही विश्वास नाही ठेवला होतच, मी तिच्यावर विश्वास ठेवलेला होता, पण आता मी तिच्यावरती विश्वास ठेवणार नाही. आंधळेपणाची पट्टी डोळ्यावर बांधून ती हिंडत आहे, तिच्या प्रेमाची तुम्ही हिंडत असाल पण मला नाही. अर्जुन प्रत्येक वेळेस कसा करतो तुम्हाला माहिती आहे ना, त्याचं काय चाललेलं असतं, हे सगळं कल्पना बोलत असते. तेव्हा प्रताप म्हणत असतो, कल्पना बास झालं अगं, किती वेळा त्याच गोष्टी बोलणार आहेस, किती वेळा त्याच गोष्टी उघडणार आहेस, अगं झालंय गेलंय, पण मला सांग तिच्यामुळे काही त्रास होतोय का? आणि आपण सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे तिचं वागणं बोलणं प्रतिमा सारखं आहे, मग काय प्रॉब्लेम आहे, असं प्रताप सांगत आहे. प्रतापच म्हणणं बरोबर आहे, प्रताप जे बोलत आहे त्यामध्ये तथ्य आहे, कारण प्रताप म्हणत आहे की सायलीच वागणं बोलणं हे सगळं जे काही आहे ते कल्पना प्रतिमा सारखंच आहे, ही गोष्ट आपण एक्सेप्टच केली पाहिजे असं त्याचं म्हणणं असतं. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की प्रताप कल्पनाला समजवत आहे, पण कल्पना काही समजून घेण्याच्या मनस्थितीत ही कल्पनाच म्हणणं आहे की हे बघा तुम्हाला काय एक्सेप्ट करायचं ते करा, मी माझ्याकडून तिला एक्सेप्ट करू शकत नाही, असं स्पष्टपणे ती बोलत असते. तिचं म्हणणं आहे की काहीही झालं तरीही मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, एवढं स्पष्टपणे तिनंच सांगत आहे. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की सायली प्रिया जी आहे ती विचार करत असते, तिला कळत नसतं की ही सायली जी आहे ती प्रत्येक वेळेस जिंकत चाललेली आहे आणि ही जिंकणं हे माझ्यासाठी धोक्याच आहे हे बोलणं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर ती अश्विनला म्हणत असते, बघितलं ना त्या सायलीने नक्कीच काहीतरी चिटिंग केलेली असणार आहे. तेव्हा अश्विन म्हणत असतो, नाही ग. प्रिया म्हणते, बघितलं ना त्यांनी स्वतःलाच फक्त सोपा टास्क घेतला आणि मला एक कळत नाहीये, तिने माझी माझ्या आईची आणि तिचीच जोडी कशी लागली, बाकी सगळ्यांच्या जोड्या वेगळ्या होत्या पण तिथे मात्र त्या दोघींची जोडी लावली गेली, म्हणजे तिला प्रत्येक वेळेस माझ्या आईवर अधिकार गाजवायचा आहे. अश्विन म्हणतो, मला तसं वाटत नाहीये ग. प्रिया म्हणते, तुला नाही माहिती, मी तिला चांगलं ओळखून आहे ती कशी आहे ती. त्यावेळेस अश्विन तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रिया मात्र म्हणत असते की नाही. अश्विन तिला म्हणत असतो, अगं सायलीने असं काही चुकीचं केलेलं नाहीये, तिने जे काही केलेलं होतं ते बरोबरच केलेलं होतं आणि चिटिंग वगैरे काही केलेली नाहीये, मी स्वतः पाहिलेलं आहे, चिटिंग वगैरे नाही केलेली आणि तुला वाटत आहे ना तिने चिटिंग केली, पण तसं काहीच घडलेलं नव्हतं, कारण मला माहिती आहे ना चिटिंग केली असती तर ती दिसली असती ना, तिने चिटिंग केलेलीच नाहीये, असं ठणकावून इकडे अश्विन सांगत असतो. त्यानंतर प्रियाला इकडे महिपत आहे तो दारू पीत बसलेला असतो आणि महिपतला कॉल आलेला असतो, तो म्हणजे ॲडव्होकेट दामिनी. ॲडव्होकेट दामिनी आहे, ती महिपतला कॉल करते आणि महिपतशी बोलायला सुरुवात करते. महिपतला म्हणते, झालं आता पण डोसलेलाच आहात का तुम्ही, शुद्धीत कधी असणार आहात तेवढं सांगा मला, कारण तुम्ही कधी शुद्धीत सापडतच नाही मला, हे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर महिपत म्हणतो, हा बोला, हो मी शुद्धीतच असतो, 24 तास मी शुद्धीत असतो, असं महिपत बोलत असतो. तेव्हा मात्र दामिनी म्हणत असते की हो मला माहिती आहे तुम्ही 24 तास शुद्धीत असता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरीही आता मला एक तुम्हाला सांगायचं आहे, मी जे सांगते ते शांतपणे ऐकून घ्यायचं आहे. तेव्हा मात्र महिपत म्हणतो की हो चालेल बोला. मग आता महिपतला ती सांगते की त्या प्रियाला मी नोटीस पाठवलेली होती, तर मला रविजराजकडून उत्तर आलेलं आहे, तिने चौकशीसाठी येणार नाही. महिपत म्हणतो, पण काय फरक पडणार आहे, तीन काय सांगणार आहे ते तुम्हाला माहितीच आहे ना, आता रविराज किल्लेदारच्या समोर तीन तर खोटच बोलणार आहे, जे साक्षीने सांगितलं तेच सांगणार आहे. पण त्यावरती दामिनीच असं उत्तर असतं, हो बरोबर आहे, तीन त्याच पद्धतीने सांगणार आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही, ती म्हणजे मी आय विटनेसची इन्क्वायरी केलेली आहे, चौकशी केलेली आहे, आय विटनेसला मी भेटलेली आहे, ही गोष्ट होणं गरजेचं आहे आणि ती होत नाहीये ना, त्यासाठी मला तिला भेटावं लागणार आहे. हे सगळं दामिनी सांगत असते. तेव्हा मात्र इकडे महिपत म्हणतो की ठीक आहे. तर दामिनी सांगते, पुढील 24 तासांमध्ये ती जी प्रिया आहे ती चौकशीसाठी माझ्यापुढे मला हजर पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि असं म्हणत आता दामिनीने ठणकावून सांगितलेलं असतं. आई मात्र इकडे महिपत मात्र चिडलेला असतो. महिपत म्हणतो की झालं, महिपतला कळतच नसतं की ही दामिनी आणि ही प्रिया नक्की या कशा पद्धतीने वागत आहेत.
काहीही झालं तरीही हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा महिपत म्हणतो की आत्ताच्या आता मला तिला कॉल करावाच लागणार आहे आणि मी तिला कॉल करून बोलणार आहे. इकडे प्रियाला झोपच लागत नसते, प्रियाला कळतच नसतं की आता करू काय, कारण प्रियाच्या डोक्यात फक्त एकच विचार सुरू असतो आणि प्रिया म्हणत असते की ही सायली प्रत्येक वेळेस माझ्या घरातल्या लोकांची मन जिंकत चाललेली आहे आणि हे जर असंच चालत राहिलं तर मात्र माझी वाट लागणार आहे आणि त्याचबरोबर मी मात्र हे सगळं कसं मॅनेज करणार आहे. हा जो अश्विन आहे त्याला माझ्या बाजूने वळवलं घेतलंच पाहिजे, मला काही करून माझ्या बाजूनी माणसं इथं तयार करावीच लागणार आहेत, कारण ह्या सुभेदारांना गुंडाळायला सायलीला वेळ लागणार नाही आणि किल्लेदार तर तिच्या रक्ताची माणसं आहेत, त्यामुळे त्यांना तर ती सहज गुंडाळू शकते. म्हणजे प्रियाला आता खात्री आहे की तिची वाट लागणार आहे. प्रिया त्याच विचारात असते. ती म्हणत असते नाही तर माझा पत्ता इथून कट व्हायला मला वेळ लागणार नाही, कारण आता सगळ्यांच्या मनात चालू झालेला आहे की सायलीच आणि प्रतिमाच वागणं हे एकसारखंच आहे. कारण इकडे प्रताप पण म्हणत होता कल्पनाला की या कल्पना तुला आठवतंय का, जेव्हा तन्वीचा जन्म झाला तेव्हा आपण सगळ्यांनी ठरवलेलं होतं की सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबांनी एकत्र जागा घेऊन बंगला बांधूया आणि आम्ही आपण एकत्र राहूया. पण तेव्हा या सगळ्या गोष्टींना विरोध करणारी होती ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमाने आपल्या सगळ्यांना शांतपणे समजून सांगितलं, आपल्या सगळ्यांना सांगितलं की नाही, कारण भांड्याला भांड लागू शकतं, त्यापेक्षा आपण असं न करता वेगळं राहून सुद्धा आपण एकत्र येऊ शकतो. मग तिने गेट टू the together घेतलं होतं आणि त्यामध्ये सगळ्यांची छान अशी समजूत घातलेली होती. हे सगळं प्रताप सांगत असतो. इकडे प्रियाला आता महिपतने फोन केले असतो, कारण महिपतला दम निघत नसतो. महिपत मात्र भयानक चिडलेला असतो, महिपतला राग आलेला असतो. महिपत म्हणतो एवढा मास तुला तू चक नकार दिलेला आहे चौकशीसाठी जायला. त्या दामिनीकडे देशमुख बाईकडे एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे की देशमुख बाईकडे चौकशीला जायचंच आहे. तेव्हा प्रिया म्हणते की मी नकार नाही दिलेला, नकार दिलेला आहे तो रविराज किल्लेदारने दिलेला आहे. तेव्हा महिपात सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुढच्या 24 तासात जर तू तिकडे पोहोचली नाहीस तर काय होऊ शकतं, तुझी मी चांबडी सोलणार आहे, त्याची पास बनवणार आहे आणि मग तुला वापरायला देणार आहे. हे सगळं बोलणं चाललेलं असतं आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र आता जे घडत आहे ते ऐकून त्याचबरोबर ते सगळं झालेलं असतं, त्यामुळे प्रियाची वाट लागलेली असते. प्रिया घाबरलेली असते. प्रिया म्हणते की हो मी करते प्रयत्न, मला तिकडे जावं लागणार आहे, हे माझ्याही लक्षात आलेलं आहे असं प्रिया सांगत असते आणि प्रिया मात्र तयार झालेली असते. रिया हे सगळं मनापासून करत असते असं तिला वाटत असतं, कारण तिला ऑप्शनच नसतो. जर तिने गेलीच नाही तिथे तर काय करणार, कारण तिथे गेली नाही तर हा महिपत तिची चांबडी सोलणार आणि चांगली लोळवणार आहे. कारण काहीही झालं तरीही महिपत मात्र जेवढा वाटतो तेवढा शांत माणूस नाही हे तिला माहिती आहे. आणि तिने तो मोबाईल जो आहे तो टेबलवरती आदळते आणि त्या क्षणी आपल्याला पाहायला मिळतं की तिने टेबलवरती मोबाईल आदळल्यानंतर अश्विन जागा होतो. अश्विन म्हणतो तन्वी काय झालं, तेव्हा ती म्हणते, नाही रे, मला पाणी प्यायचं होत म्हणून उठलेली होती. परंतु अश्विनला शंका आलेली असते. प्रिया म्हणत असते की काही करून मला मात्र तिकडे जावं लागणार आहे. आणि असं प्रियाचं बोलणं चाललेलं असतं. त्यासोबतच प्रिया आता विचार करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन आणि त्याचबरोबर इकडे बसलेले असतात ते म्हणजे सायली. सायली चहा घेत असते, अर्जुनसाठी तिने कॉफी आणलेली असते आणि ते सगळं तिचं चालू असतं. पण अर्जुन मात्र कॉफी घेत नसतो. अर्जुन जर कॉफी घेण्यामध्ये लक्ष नसतं तर अर्जुनला फक्त एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे केस. आणि मग सायली त्याला म्हणत असते की काय चाललंय व तुमचं फक्त केस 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 एवढाच विचार तुम्ही करत असता, कॉफी घेताना तरी जरा शांतपणे घ्या, असं सायली ही अर्जुनला सांगत असते. परंतु अर्जुन म्हणत असतो की म्हणजे काय म्हणायचं काय? तेव्हा सायलीला तो म्हणतो की एक गोष्ट मला कळलेली आहे, आता वारंवार त्या गोष्टी मी जर चेक केल्या तर माझ्यासमोर ते सत्य येणार आहे आणि मला तो व्हिडिओ पाहावाच लागणार आहे, कारण मधुभाऊंनी जो केलेला असतो, मधुभाऊंना घेऊन सीन रिक्रिएट केलेला असतो, तो व्हिडिओ अर्जुन पाहत असतो आणि म्हणूनच सायली त्याला प्रश्नावर प्रश्न विचारत असते. पण अर्जुन म्हणत असतो की या प्रश्नाचे उत्तर यातच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं चाललेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र सायलीला अर्जुन म्हणत असतो की काहीही झालं तरीही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे प्रत्येक केस आहे ती वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करायची असते. तेवढ्यात चैतन्य तिथे आलेला असतो आणि चैतन्य आलेला पाहून लगेचच इकडे सायली म्हणते, बरं झालं चैतन्य भाऊजी तुम्ही आलात, तुम्ही तरी सांगा यांना, कारण हो यांना कॉफी पिताना पण काम करायचं आहे, साधं शांतपणे कॉफी पित नाहीयेत. तेव्हा मात्र इकडे चैतन्य म्हणतो की मी आता जी न्यूज घेऊन आलेलो आहे ती न्यूज ऐकल्यानंतर अर्जुन नाश्ता पण करायचं विसरून जाणार आहे बरं का, असं अर्जुन सांगत असतो. तेव्हा मात्र इकडे सायली म्हणते, म्हणजे आता सायलीला प्रश्न पडलेला असतो. तेव्हा चैतन्य सांगू लागतो की अर्जुन तू मला सांगितलेलं होतंच बघ बरं काय करायचं आहे ते, आणि काही झालं तरीही तू मला सांगितलेलं होतं ते काम झालेलं आहे आणि मी रविराज सरांना सायकॉलॉजिस्टच्या मदतीने आपल्याला इन्क्वायरी करायची आहे, त्यासाठी मी तिथं त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यासाठी ती नोटीस तयार केलेली आहे. आता कोर्टाची आपल्याला लवकरच परवानगी मिळणार आहे, असं चैतन्य अर्जुनला सांगत असतो. आणि त्याचबरोबर इकडे अर्जुन म्हणत असतो की मला कळतच नाहीये की ही प्रिया. तेव्हा अर्जुन म्हणतो की चला मग जाईल माहेरी ती लगेच निघून. सायली म्हणते की तीच जे वागण आहे ते आपल्याला चांगलंच माहिती आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की माहेर जवळ आहे, त्या गोष्टीचा फायदा करूनच घेणार आहे ना ती. तेव्हा चैतन्य म्हणतो पनवेलमध्ये कुठली पण गोष्ट अर्धा तासात तर आपण पोहोचू शकतो, कुठेही पोहोचायच असेल तर असा कितीचा वेळ लागणार आहे आपण तिच्यापर्यंत पोहोचायला. त्यावेळेस अर्जुन म्हणतो काय बोलास चैतन्य, अगदी बरोबर आहे बघ, तू म्हणालास ना आता मला की आपण अर्धा तासात पनवेलमधल्या पनवेलमध्ये कुठे कधीही पोचू असू शकतो, अगदी बरोबर आहे, मला पटलेलं आहे तुझं म्हणणं, हे सगळं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे अर्जुन म्हणत असतो म्हणजे मला एक गोष्ट कळत नाहीये की हे सगळं काय झालं, कारण पोलिसांना मेसेज मिळाला होता 8:30 वाजता विलासचा खून झाला, पण त्याच्या आधी 1.5-2 तास मेसेज पोलिसांना गेलेला होता. पोलिसांना कोणीही इन्फॉर्म केलेला नव्हतं आणि मग पोलीस पोहोचायला 1.5-2 तास का लागले? कारण मला सांगा सायली, तुम्ही सगळे मुलाला आलेला होता, तुम्हाला काही माहीत नव्हतं. त्यानंतर तुम्ही मूव्ह बघून तिथे पोहोचलात आणि मग सगळं हे काही वातावरण आहे ते पाहिलं. त्यानंतर पोलीस तिथे आले तेव्हा सायली म्हणते की हो, त्यानंतर पोलीस तिथे आलेले आहेत. सायली ही स्पष्टपणे त्या गोष्टी सांगते, कारण सायलीने स्वतः पाहिलेलं असतं. त्यानंतर इकडे प्रियाची वाट लागलेली आहे. प्रियाला कळायचं बंद झालेलं आहे. प्रिया एकाच विचारात आहे की काहीही झालं तरीही मला गेलं पाहिजे आता त्या चौकशीसाठी, नाहीतर तो महिपत आहे ना, तो माझ्या डोक्यावर बसणार आहे, असं प्रियाचं म्हणणं सुरू झालेलं असतं. प्रियाला वाटत असतं की आता सध्या माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट ही आहे की माझा जीव वाचवणं, मी त्या महिपतला नाही म्हणू शकत नाही. पण प्रियाला हे कुठे माहिती आहे, जर तिने महिपत सोबत गेली, महिपत सोबत दामिनीकडे इन्क्वायरीसाठी गेली तर मात्र मोठा होणार असतो आणि तो इतका भयानक होईल याचा विचारही केलेला नसतो. त्यासोबतच इकडे सायली आणि अर्जुन विचार करत आहेत. सायली आणि अर्जुन यांच्या डोक्यामध्ये विचारांचा काहोर माजलेला आहे आणि त्यासोबतच सायली आणि अर्जुनला प्रश्नही पडलेला असतो की करायचं काय, कारण या सर्व गोष्टींमुळे एवढा मोठा परिणाम होईल असं वाटलेलं नव्हतं. पण क्रियाची मात्र वाट लावायची तयारी सायली अर्जुनने पूर्णपणे केलेली असते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा सायली आणि अर्जुन विचार करत आहे तेव्हा अर्जुनच्या लक्षात येत आहे की आता प्रिया तिथे जाऊ शकते, म्हणजे जवळजवळ 2-2.5 तास या गोष्टीमध्ये का झाल्या, म्हणजेच हाच आपला हुक्कमाचा इक्का हे आपल्या केसचा अर्जुन सांगतो आणि म्हणतो की तिला चौकशीसाठी यावंच लागणार आहे. चैतन्य, लवकरात लवकर तू नोटीस तयार कर रविराज किल्लेदार यांना पाठवायला. आणि मग रविराज किल्लेदार आहेत तेही नोटीस वाचून नक्कीच आपल्याला आपला निर्णय त्यांना मान्य करावा लागणार आहे. सायली अर्जुन दोघेही विचार करत आहेत आणि एकदा का ह्याच उत्तर मिळालं की मधुभाऊ निर्दोष आहेत हे आपल्याला कळणार आहे असं अर्जुन सांगत असतो. त्यासोबतच इकडे उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली आता किचनमध्ये काम करत असते. हॉलमध्ये प्रताप असतो. प्रताप काहीतरी शोधाशोध करत असतो, तर सगळीकडे शोध घेत असतो. डायनिंग टेबलच्या जवळ सगळीकडे त्याचा शोध चालू असतो, पण त्याला कळतच नाहीये की नक्की काय झालंय, नक्की कुठे गेलंय असं म्हणत तो शोधत राहतोय, पण त्याला जी गोष्ट हवी आहे ती मिळतच नाही. सायलीला असं वाटतं की बाबा जे आहेत ते अशी काहीतरी गोष्ट शोधत आहेत हे सायलीच्या लक्षात आलेलं असतं, म्हणून सायली पाहत असते आणि मग ती रविराजकडे जाते. रविराजकडे ती प्रतापकडे जाते आणि प्रतापला विचारते, बाबा काय शोधताय तुम्ही? हे ऐकल्यानंतर मात्र इकडे प्रताप म्हणत असतो की नाही, काही नाही ग. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला काही मासिक हवंय का, हिशोबाची वही हवी आहे का? तेव्हा मात्र प्रताप म्हणतो की नाही, मला हिशोबाची वही वगैरे काहीच नको आहे. तेव्हा प्रतापला त्या प्रश्नाचे उत्तर हवं असतं आणि प्रताप म्हणत असतो की अगं मी ना ते वाचायला माझ्याकडे तो चष्मा तरी हवा आहे ना मला, मी वाचणार कसं सांग बरं, ते वाचण्यासाठी मला माझ्याकडे चष्मा हवा आहे आणि तो चष्माच नाहीये. सायलीच्या लक्षात येतं की काय झालंय. वरून अर्जुन येत असतो. अर्जुन पाहतो आणि अर्जुनच्या लक्षात येतं की नक्की प्रॉब्लेम काय झालेला आहे आणि मग अर्जुन तिथे येतो आणि हसत असतो. तर चष्मा जो असतो तो प्रतापच्या डोक्यावरती असतो आणि डोक्यावरचा चष्मा प्रतापला दिसलेला नसतो आणि त्यामुळे प्रतापची ही जी तारांबळ असते ती उडालेली असते. आणि त्याचवेळी सायली म्हणते की बाबा बसा तुम्ही इथं आणि सायली मग इकडे प्रतापला त्याच्या डोक्यावरचा चष्मा काढून देते. त्यानंतर प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेवढ्यातच अर्जुनला फोन येतो. अर्जुनला फोन आलेला असतो, तो चैतन्याचा आलेला असतो आणि फायनली चैतन्याने अर्जुनला सांगितलेलं असतं की ती नोटीस आहे, ती मिळालेली आहे, म्हणजे आपल्याला कोर्टाने परवानगी दिलेली आहे की ती जी गोष्ट आहे ती घडणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला हेही पाहायला मिळतं की इकडे तो सांगतो की मी रविराज सरांना तशी नोटीसही पाठवलेली आहे, लवकरच सायकोलॉजिस्टच्या अंडर आता तन्वीची चौकशी होणार आहे आणि हे फायनल झालेलं असतं. आता अर्जुन आणि चैतन्य यांची कामगिरी सुरू झालेली असते आणि प्रियाची मात्र वाट लागणार असते. आता नोटीस पाठवून झालेली आहे. प्रिया ही रविराजकडे गेलेली असते आणि रविराज तिला सांगत असतो की आता अर्जुनने नोटीस पाठवलेली आहे. अर्जुनच्या म्हणण्यानुसार त्याचं म्हणणं आहे की आता आपली चौकशी जी आहे ती सायकोलॉजिस्टच्या अंडर होणार आहे. आता अर्जुन आणि त्याचबरोबर सायकोलॉजिस्ट यांच्या समोर प्रियाची चौकशी होणार आहे, प्रियाची वाट लागणार आहे हे प्रियाला कळलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट.